नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि आज हे जे आहे ते मामाच्या गावावरून आंब्याचं पार्सल आलेलं आहे. मामाने आंबे पाठवून दिलेले आहेत. तर आता ते दक्ष जे आहे ते पिकायला घालत आहे अशा पद्धतीने. बॉक्स आहेत आणि बॉक्समध्ये ना थोडाफार ते हे असतं कचरा, ते टाकून. आता इथे पालकच्या भाजीमध्ये ना मी एक टोमॅटो आणि हरभरा डाळ घालून ही शिजवून घेतलेली आहे. आणि आता भाजी बनवण्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं, थोडंसं आलं, लसूण, तर ह्याचं वाटण आता करून घेणार आहे. आता भाजीला फोडणी घालण्यासाठी जिरं टाकून घेतलं थोडंसं आणि एक कांदा घेतला आहे कापून. आणि आता कांदा परतलाय तर हे करून घेतलेलं वाटण. आता हा मसाला चांगला भाजून घेतला आहे, कारण हिरवी मिरची वगैरे सगळं कच्चंच होतं, लसूण, ओलं खोबरं त्याच्यामुळे. आणि मग भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकायची हळद. हळद टाकली ना तर भाजीला एक छान असा कलर येतो. जरी ग्रीन असला तरी पण थोडासा त्यातले त्यात छान वाटतो तो जो कलर येतो तो, म्हणून टाकते. आणि आता थोडीशी फिरवून घेतलेली आहे मिक्सरला भाजी, जी शिजवून घेतली होती ती, तर आता ती घालते. आणि आता आपल्याला ह्याच्यात किती घट्ट पातळ पाहिजे त्याच्यानुसार आपण पाणी घालूया. तुम्ही बघू शकता मी जास्त अशी बारीक केली नाही, कारण त्याच्यामध्ये ते डाळ वगैरे होती तर ती तशीच राहिलेली आहे काही काही अख्खी. तर अशीच आपल्याला करायची, जास्त बारीक नाही करायची, एकदम पेस्ट अशी. आणि आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला ह्याच्यामध्ये ना थोडासा गरम मसाला टाकायचा. तर गरम मसाल्याने ना असा वरतून टाकला तर खूप छान टेस्ट येते पालकच्या भाजीला. तुम्ही जर कधी टाकलं नसेल तर नक्की टाकून बघा. आणि आता ह्याच्यामध्ये थोडेसे जाडसर वाटून शेंगदाणे टाकणार आहे, कारण का आवडतात शेंगदाणे घरामध्ये, म्हणजे खायला की असे जाड जाड त्याच्यामध्ये भाजीमध्ये, तर ते टाकणार आहे. तर हे असे शेंगदाणे वाटून टाकते मोठे मोठे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि अशा पद्धतीने आपली ही पालकची भाजी तयार आहे. तर आता याला थोडीशी उकळी आली की मग काढून घेणार.
आणि त्याच्यानंतर ना मग इथे तुम्ही बघू शकता हे जे तुपाचं भांडं होतं तर त्याच्यामध्ये ना बरंचसं तूप असं दिसत होतं मला मी गाळून घेतल्यानंतरसुद्धा. तर म्हटलं म्हणजे मला लहानपणीची आठवण झाली, आमची आजी अशी पद्धतीने करायची आहे नेहमी. <clears throat> म्हणजे प्रत्येक वेळेला तूप केलं की ते अशी करायचीच. एक चपाती त्याच्यामध्ये टाकून गूळ वगैरे टाकून ना त्याचा अशा पद्धतीचा मलिदा करून त्याचा लाडू करून तो आम्हाला खायला द्यायची आणि तो आम्हाला सगळ्यांना खूप आवडायचा. आणि आज मी केलं तर माझ्या एकाही मुलाला ते आवडलं नाही, दक्षला पण नाही आणि परीला पण नाही. तर मीच खाऊन टाकलं हे. तर आजकालच्या मुलांना ते मॅगी आणि हे ते सोडून असलं काही आवडत नाही. तर आज ना खूप छोटासा व्हिडिओ होता, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सांगा आणि आपल्या व्हिडिओला अशाच पद्धतीने सपोर्ट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या साध्या सिंपल व्हिडिओला नक्की सपोर्ट करा.